ओबीसी आरक्षण संपुष्टात येत असल्यानं रिक्षाचालक भरत कराडची आत्महत्या. Latur च्या मांजरा नदीमध्ये घेतली उडी, तर भुजबळांनी कराड कुटुंबियांची भेट घेऊन केलं सांत्वन. मराठ्यांना वेगळं दहा टक्के आरक्षण नको का? छगन भुजबळांचा मराठा समाजाला सवाल. ईडब्ल्यूएसचं आरक्षणही नको का? भुजबळांचा उपरोधिक निशाणा. आमच्यावर अतिक्रमण करू नका, आरक्षण हिरावून घेऊ नका, छगन भुजबळांचा मनोज जरांगेंना इशारा. तर मराठ्यांनी अतिक्रमण केलं नाही, भुजबळांनीच आमचं आरक्षण खाल्लं, जरांगेंचं प्रत्युत्तर. मराठा आंदोलनामधील खटले मागे घेण्यासंदर्भात सरकारकडनं हालचाली सुरू. मोर्चा, घेराव, निदर्शनं यांसारख्या सौम्य गुन्ह्यांसंदर्भात निर्णय जारी. मराठा आंदोलकांसोबत राजकीय कार्यकर्त्यांना सुद्धा निर्णयाचा होणार फायदा. निवडणुका कधीही लागू शकतात, आतापासूनच तयारीला लागा. दिल्लीपासून दिल्ली गल्लीपासून दिल्लीपर्यंत नेत्यांचे भ्रष्टाचाराचे मुद्दे समोर आणा, उद्धव ठाकरेंच्या जिल्हा प्रमुखांना सूचना. Nashik मध्ये ठाकरेंची शिवसेना आणि मनसेचा संयुक्त मोर्चा. ठाकरे बंधूंच्या युतीआधी Nashik मध्ये कार्यकर्त्यांचं जोरदार शक्ती प्रदर्शन. दोन्ही पक्षाच्या नेत्यांकडून युती होण्याचे संकेत. राज्यात चौथी जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांसाठी निवडणूक आरक्षण जाहीर. ठाणे, Kolhapur, सांगलीसह अठरा जिल्ह्यांमध्ये महिला होणार जिल्हा परिषद अध्यक्ष. Solapur च्या कुर्डू गावात सर्वपक्षीय बंद. मुरुम उत्खनन प्रकरणातील दाखल गुन्हे मागे घेण्यासाठी बंद. याच प्रकरणावरून अजित पवारांनी महिला I P S अधिकाऱ्याला दिला होता दम. अजित पवारांनी स्वतःला रॉबिनहुड समजून दमदाटी करू नये, राजू शेट्टींची टीका. अजित पवारांची दादागिरी मोडून काढू, राजू शेट्टींचा इशारा. प्रभादेवीमध्ये ठाकरे आणि शिव शिंदेंच्या शिवसेनेचे कार्यकर्ते भिडले. प्रभादेवी सर्कलच्या सुशोभीकरणावरून वाद. दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांविरोधात अदखलपात्र गुन्हा दाखल. अमेरिकेच्या आयोवा राज्यासोबत महाराष्ट्राचा सामंजस्य करार. महाराष्ट्रामध्ये कृषी तंत्रज्ञानासाठी होणार मोठा फायदा. अमेरिकेतील एखाद्या राज्याबरोबर करार करणारं महाराष्ट्र पहिलंच राज्य. काँग्रेसकडून पंतप्रधान मोदींच्या आई हिराबेन यांचा ए I video viral. मतचोरीचा व्हिडिओमध्ये उल्लेख, तर राहुल गांधींच्या सांगण्यावरनं मोदींच्या आईचा अपमान, भाजपचा आरोप.
हार्बर रेल्वे मार्गावर शनिवार रात्रीपासून दु-, रविवार दुपारपर्यंत साडे चौदा तासांचा ब्लॉक. ब्लॉक दरम्यान वडाळा रोड मानखुर्द दरम्यानची लोकल सेवा बंद. पनवेल मानखुर्द दरम्यान विशेष लोकल चालणार. माधुरी हत्तीणीला कोल्हापुरात परत पाठवण्याबाबत तूर्त कोणताही निर्णय नाही. माधुरीचं प्रकरण सुप्रीम कोर्टानं उच्चस्तरीय समितीकडे सोपवलं. हत्तीणीची तब्येत खराब असल्याचं कोर्टात स्पष्ट. कोल्हापूर महापालिकेची पाळीव कुत्र्यांसाठी नियमावली. श्वानांना बेल्ट आणि तोंडाला मास्क लावणं बंधनकारक. नियम न पाळल्यास श्वान जप्त होणार. पंतप्रधान नरेंद्र मोदींचा पाच राज्यांचा दौरा. मिझोराम, मणिपूर, आसाम, पश्चिम बंगाल आणि बिहारचा करणार दौरा. एकाहत्तर हजार आठशे पन्नास कोटी रुपयांच्या कामाचं करणार लोकार्पण. भारताचे सतरावे उपराष्ट्रपती म्हणून सी पी राधाकृष्णन यांनी घेतली शपथ. राष्ट्रपती आणि पंतप्रधानांच्या उपस्थितीमध्ये पार पडला शपथविधी सोहळा. माजी उपराष्ट्रपती जगदीप धनखडही राजीनाम्यानंतर पहिल्यांदाच दिसले सोहळ्यात. भारत पाकिस्तान सामन्याकडे चाहत्यांची पाठ. अकरा सप्टेंबरपर्यंत पन्नास टक्के तिकिटांचीही विक्री झाली नसल्याची माहिती. येत्या रविवारी दुबई इंटरनॅशनल क्रिकेट स्टेडियमवर हाय व्होल्टेज सामना. सुशीला कार्की नेपाळच्या अंतरिम पंतप्रधान. कार्कींनी घेतली नेपाळच्या अंतरिम पंतप्रधान पदाची शपथ.